देशभरात विश्व आदिवासी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी संस्कृती, परंपरा व हक्क जपण्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. नंदुरबार जिल्हा हा महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखला जातो. या निमित्ताने केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. आपल्या शुभेच्छा संदेशात त्यांनी म्हटले की आदिवासी समाज हा आपल्या देशाच्या संस्कृतीचा एक अमूल्य वारसा आहे. त्यांचं कष्ट, परंपरा आणि निसर्गाशी असलेलं नातं हे संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून विविध योजनांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांचा सर्वांगीण विकास साधला जाईल. नंदुरबार जिल्ह्यात आज विविध सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक नृत्य सादरीकरणे व जनजागृती उपक्रमाच्या माध्यमातून विश्व आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. अनेक ठिकाणी आदिवासी कलाकृतींची प्रदर्शने व पारंपरिक खाद्यपदार्थांच्या जत्रा भरल्या. रक्षाताई खडसे यांच्या शुभेच्छांमुळे जिल्ह्यातील आदिवासी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण असून या दिवसाच्या निमित्ताने समाजाच्या प्रगतीसाठी नव्या संकल्पाचा उच्चार करण्यात आला. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आज आदिवासी दिवसाच्या निमित्ताने मी माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना शुभेच्छा देते आणि नक्कीच आपण बघू शकतो की पूर्ण देशभरामध्ये आदिवासी दिवस हा साजरा केला जातो. जसं कालही आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांना बोलून आम्ही हा सण साजरा केला आणि संपूर्ण देशभरामध्ये गावागावांमध्ये हा सण साजरा होत असतो, कारण की आदिवासी समाजाची एक परंपरा राहिलेली आहे आणि एक चांगली संस्कृती आदिवासी समाजाने आतापर्यंत जपलेली आहे. अनेक त्यांच्यामधले पण महापुरुष आहे की ज्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळू मिळवून देण्यासाठी त्यांनी लढा दिला आणि म्हणून प्रयत्न हाच आहे की जी आपली परंपरा राहिलेली, जी आपली संस्कृती राहिलेली आहे देशभरातली, की सगळ्या समाजाने एकत्र येऊन राहावं आणि आपली संस्कृती, आपली परंपरा ही पुढे घेऊन गेली पाहिजे. आणि त्याच पद्धतीने आज नंदुरबार जिल्हा असेल, कारण की इथे पण खूप मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आहे, माझ्या मतदारसंघामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये पण आहे, पण नेहमी आदिवासी लोकांनी म्हणजे समाजाने खूप साथ दिलेली आहे आणि त्यांचं पुढे भविष्य हे अजून चांगलं उज्ज्वल झालं पाहिजे याच्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार सुद्धा वेगळ्या वेगळ्या योजनेच्या माध्यमातून काम करत असते आणि आपण बघू शकतो की या समाजामध्ये पण खूप चांगली प्रगती आता होताना आपल्याला दिसते. तर मी परत एक वेळा माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.